कढई चांगली गरम झाली. हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, मस्तपैकी दुपारचं वातावरण आहे आणि आबाळ आलंय, उन्हाळा दिवस चालू आहे. इकडं दुपारी भाजी संपली, त्याच्यामुळं म्हणलं आता पटकन काहीतरी करावं. कढीपत्ता न्यायला आली मी आता सध्या तरी इकडं. नमस्कार मंडळी, आज दुपारच्या जेवणात भाजी संपली, म्हटलं पटकन काहीतरी करावं. तर मी करणार आहे ताकातलं पिठलं. त्यासाठी पहिल्यांदा लसूण सोलून घेते, एकदम झटकीपट, आणि ह्याला काही जास्त साहित्य लागत नाही. सामान आपलं काय जेवढं घरात आहे तेवढं पटकन होतं. तर एक फुलपात्रभर मी ताक घेतले, घट्ट आहे. त्यात थोडं पाणी घातलं आणि एक वाटीभर आपण बेसन पीठ घालू. चांगलं मिसळून घ्यायचं, म्हणजे गाठी व्हायच्या नाही त्या. पीठ आपलं ताकात चांगलं मिसळून घेतलंय. आता आपण लसूण ठेचून घेऊ. जास्त भुगा नाही करायचा, ठेचायचं फक्त. चूल आता चांगली पेटली आपली. कढई ठेवून घेते. कढई जरा गरम होऊन द्यायची.
कढई चांगली गरम झाली, तेल टाकून घेते. मोहरी टाकली, त्याला चांगली तडतडू द्यायची. जिरं, हिरवी मिरची, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता. आता टाकायची हळद आणि मिरची पावडर. लगेच टाकायचं आहे आपलं ताक. ह्यात आपण पीठ मिसळून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि ह्याला आता चांगलं रटारटा शिजवून घेऊ. झालं का नाही बघा झटपट. तर पिठलं मस्तपैकी रटारटा शिजलंय आपलं. खाली उतरून घेते आणि लगेच आपण भांडं ठेवून घेऊ. आणि पिठलं म्हणलं की भात तर पाहिजेच, तर भाताला मी पाणी ठेवून घेतले. तांदूळ आता स्वच्छ धुवून घेऊ एक दोन पाण्याने. चवीपुरतं मीठ आणि भयानक असं आता दुपारीच वारं सुटलेलं आहे आज.
तर भात आपला शिजत आलाय, आता खाली उतरून घेऊ. हे थोडंसं पाणी दिसतंय पण मातीचं भांडं असल्यामुळे काय होतं, ते पाणी आपलं खाली आल्यावर भात वसून घेतो. मातीचं भांडं जास्त वेळ गरम राहतं, तर मी उतरून घेते. तर आपलं ताट तयार आहे. दुपारी भाजीला काही नसलं तर पटकन असं करायचं आणि गरम गरम मस्तपैकी खायचं. तर तुम्ही करून बघा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.